हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या नवीन व्हिडिओला देखील झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर आहे ना, इथं आता पावसाळा सुरुवात झाली ना आपली, तर म्हटलं चला आधी ना किचनची क्लिनिंग करू, कारण कालचा जो पाऊस झाला त्यामध्ये ना माझी खिडकी उघडी होती, खिडकीची जाळी, आणि खिडकीच्या ज्या जाळीवर जेवढी धूळ होती ना तेवढी त्या पावसाच्या थुवाऱ्याने ना सगळी आतमध्ये आली आणि सगळं किचन आहे ना खराब दिसायला लागलं. सगळं भिंतीवर स्टाईलवर सगळे असे शिंतोडले ओढल्यासारखे झाले. तर म्हटलं चला आता पूर्ण साफ करून घेऊ आणि जो खिडकीला कागद लावला आहे ना तोही काढू म्हटलं आता, कारण ऊन आता काही एवढं येत नाही त्यामुळं. तर खिडकीची जाळी साफ करून घेतली, कागद काढून घेतला ताईंनो. आणि त्यावेळेस आहे ना व्हिडिओ चालू करायचाच मी विसरून गेले होते, त्यामुळं मग तो चालू करायचा राहिला. तर खिडकी ना आतून बाहेरून दोन्ही साईडनी अशी ना व्यवस्थित पाणी टाकून साफ करून घेते आणि नळाला काही पाणी नाही आहे त्यामुळे ना पाणी असं एका टपात घेतलं आणि पातेलं भरून घेतलं, जेणेकरून कसं मी वरती चढल्यावरती मला सारखं खाली उतर वर चढ करायला लागू नये. आणि खिडक्या आहे ना व्यवस्थित साफ करू म्हटलं, कारण बरेच दिवस झाले साफ केल्याच नव्हत्या दोन्ही साईडनी खिडक्या, म्हणजे बरंच 5-6 महिने झाले. आणि आपण कसं स्वयंपाक करत असताना आहे ना काही ना काही थोडंफार उडतंच आणि खिडक्या खराब दिसतात, मग व्यवस्थित दिसत नाही खिडक्या, म्हणजे आत आपण आतून जर पाहिलं ना तर सगळे शिंतोडे उडल्यासारखे दिसतात. त्यामुळं म्हटलं चला व्यवस्थित साफ करून घेऊ. तर आता इथं माझी चालली क्लिनिंग व्यवस्थित आणि सर्व व्हिडिओ आता तुम्ही बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला आता मी ना माझ्या एका ताईच्या कमेंटवर बोलते, जी की ना 2-3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओला आली होती, की त्या ताईंचं असं म्हणणं आहे की मी कुठलंही काम करते ना त्यात मला यश अजिबात येत नाही, तर मी काय करू मला समजत नाही. म्हणजे मला खूप असं गिल्ट फील होतं, म्हणजे आमच्या घरात आहे ना फक्त मलाच असं आहे की मी कुठलंही काम करते ना तर मला यश येत नाही, तर त्यावर मी काय करू असं मला सांगा, असं त्यांनी कमेंट केली होती. तर ताईंनो, मला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि कोणतीही व्यक्ती ना अपयशी झाल्याशिवाय ना जीवनात कधीच पुढे गेलेली नाही. म्हणजे अपयश आहे ना प्रत्येकाला येतंच. काय होतं, कष्ट करून आहे ना आपल्याला यश नाही मिळालं तर आपल्याला त्रास भरपूर हा होतो, पण त्याच विचारात न राहता आपण पुढे जाणे ना चांगलं आहे आपल्यासाठी. मी कुठेतरी वाचलं आहे की माणसाने ओंजळीत पडलं त्याला तीर्थ मानावे आणि जे सांडलं त्याला व्यर्थ मानावे. जे घडलं ते चांगल्यासाठीच घडत असतं. कदाचित आपल्याला यश नाही आलं तर ती गोष्ट किंवा काम आपल्यासाठी नव्हतंच किंवा मग आपला मार्ग चुकला असं मानून पुढं जायचं. कारण एक गोष्ट नाही भेटली तर त्या बदल्यात आहे ना आपल्याला दुसरी कुठली तरी चांगली गोष्ट भेटत असते, तिचा आपण स्वीकार केला पाहिजे. आपण जे काम करतोय ना त्यात आपण कुठं चुकलो हे आपण शोधलं पाहिजे आणि आपल्या चुका सुधारल्या पाहिजे. त्या चुका परत करायच्या नाही आणि आपल्या चुकांवर विचार पण करायचा नाही की म्हणजे ह्या चुका आपण केल्या होत्या त्यामुळे आपल्याला अपयश आलं असा विचार कधीच करायचा नाही. फक्त त्या आपण चुका कशा प्रकारे सुधारू शकतो ना असा आपण विचार करायचा, तेव्हा आपण यश आपल्याला नक्कीच भेटतं. म्हणजे तुम्ही माझंही उदाहरण घ्या की म्हणजे बरेच चॅनल मला सक्सेस नाही भेटलं बऱ्याच चॅनलमध्ये, तर मी तोच त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे, तेही तुम्हाला सांगते कसं मी काय केलं. तर अपयश आलं म्हणून आहे ना जे पाहिजे ते सोडायचं नाही, फक्त आपल्याला आहे ना त्याला मिळवण्यासाठी आपले मार्ग बदलायचे. म्हणजे आपण पहिल्या वेळेस समजा डावीकडून चाललो तर आता दुसऱ्या वेळेस ना उजवीकडून चालायचं. आणि ताईंनो, अपयश आलं म्हणून आहे ना आपण स्वतःला कमी समजतो. म्हणजे बऱ्याच महिला आहे ना आपण कुठल्याही कामात अपयश आलं तर आपल्याला येत नाही किंवा मग असं काही म्हणतो आणि आपण कमी समजतो, त्यामुळे ना आपला आत्मविश्वास कमी होतो. तर ते अजिबात करायचं नाही, उलट आहे ना नव्याने ते काम करायला सुरुवात करायची आणि मी करू शकते आणि मी करून दाखवणार असं म्हणायचं. कारण कसं आहे, प्रत्येक व्यक्ती ना वेगळी असते, प्रत्येक व्यक्तीची ना काम करण्याची पद्धती वेगळी असते आणि आपण कमी नाही आहे, आपण हे सिद्ध करून दाखवायचं आणि ते सिद्ध करण्यासाठी ना प्रयत्न करत राहायचे, त्यात खचून कधीच जायचं नाही. म्हणजे कसं, try try but don't cry. म्हणजे मी पण माझ्या गोष्टीत आहे ना असंच करते. मला बऱ्याच वेळा आहे ना यूट्यूब चॅनलमध्ये अपयश देखील आलं आहे. माझे ना 4-5 यूट्यूब चॅनल आहे ना अनसक्सेसफुल झाले. मी त्याच्यावरती ना नक्की एक व्हिडिओ बनवणार आहे, पण कसं आहे थोडंसं म्हटलं नंतर बनवू, कारण कसं आहे सगळं म्हणजे मला जेव्हा माहिती होईल मी कशा प्रकारे यश मिळवलं हे मला पूर्णपणे माहिती झाल्याशिवाय मी तुमच्याशी ते नाही शेअर करू शकत. आणि माझे 4-5 चॅनल अनसक्सेसफुल झाले तेव्हा हे चॅनल कुठंतरी सक्सेस झालं आहे. मी पण खूप प्रयत्न केले, माझं 3 वर्षापासूनचं स्ट्रगल आहे हे यूट्यूबमध्ये, तेव्हा मी आता कुठंतरी सक्सेस झाले आणि मला चांगल्या प्रकारे सक्सेस भेटतं आहे आता. आणि तुमच्या सर्वांचं असंच प्रेम राहिलं तर मला चांगल्या प्रकारे सक्सेस भेटेल आणि लवकर आपण ग्रो होऊ, आपली फॅमिली लवकर मोठी होईल. तर ताईंनो, म्हणजे कोणीही असू द्या, अपयश जर आलं तर तिथं कधीच खचून जायचं नाही आणि आपली मानसिक तयारी ठेवायची का यश आणि अपयश हे आपल्याला येणारच आपण कुठलंही काम करत असताना. त्यामुळे ना आपल्याला 4 वेळा जरी अपयश आलं तरी 5व्यांदा आपण यश नक्की मिळू त्या क्षेत्रामध्ये असं ठरवायचं आणि मनात असा विचार राहू द्यायचा आणि काम करत राहायचं. आपण काम करत राहिलो ना तर देवालाही एक दिवस आपल्याला देणं भागच पडतं. म्हणजे देवही आपली परीक्षा घेत असतो की आपण कुठल्या क्षेत्रात काम करतो, त्या क्षेत्रात आहे ना काम करतोय आपण, पण तिथं आपण केपेबल आहेत की नाही, आपण सर्व जबाबदारी तिथली पेलू शकतो की नाही, अशी देवही आपली परीक्षा घेत असतो. त्यामुळं कधी कधी आपल्याला अपयश येतं. त्यामुळे ना ताईंनो फक्त प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न केले तर यश नक्की भेटतं, एवढंच मला त्या ताईंना सांगायचं आहे. आणि ना अपयश आलं म्हणून दुःखी कधीच व्हायचं नाही, उलट आहे ना आपण नव्या जोमाने काम करायला सुरुवात करायची आणि नव्या उमेदीने काम आपण जेव्हा करतो ना तेव्हा आपल्या डोक्यात आहे ना वेगवेगळे विचार येत असतात. आपण त्या विचारांना आहे ना धरून काम करतो ना तेव्हा खूप चांगलं होतं. आणि कधी कधी काय होतं, आपल्याला एखाद्या गोष्टीत आहे ना यश नाही आलं किंवा एखाद्या कामात यश नाही आलं ना तर आपल्याला आहे ना आपण दुसरं काम निवडतो आणि त्या दुसऱ्या कामात आपल्याला पटकन यश मिळून जातं आणि पहिल्यापेक्षा कितीकही चांगलं आपल्याला भेटून जातं. म्हणजे पहिल्या कामात आहे ना आपल्याला समजा 1000 रुपये भेटणार असतील महिन्याला, मी एक थोडक्यात उदाहरण देते, तर दुसऱ्या कामात आहे ना आपल्याला त्याच ठिकाणी 5000 रुपये भेटतात. म्हणजे हे एक उदाहरण आहे, म्हणजे असं होतं आणि माझ्याही बाबतीत झालं आहे. हे मी तुम्हाला सर्व काही शेअर करणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. माझी सर्व यशाची स्टोरी ना मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मी आज जी काही आहे ते फक्त माझ्यातला आत्मविश्वास आणि मी करू शकते असं याच्यामुळं आहे. तसं आमच्या अहोंनी बरंच सपोर्ट केला मला, आमच्या अहोंचं प्रेम आणि सगळं काही म्हणजे त्यामुळं मी इथं अजून उभी आहे. तसं माझाही माझ्या स्वतःवर विश्वास आहे की आपण काहीतरी करू शकतो आणि आपल्याला काहीतरी करायचं आहे. फक्त चूल आणि मूल याच्यात मला अडकून राहायचं नाही, दुसरं काहीतरी. आणि आपल्या घरात कसं मुलं आहेत लहान, तिला सांभाळायला कोणी नाही रुईला, तर मग तिला सांभाळून मी जे काही करू शकते त्यात मला दोन पैसे भेटणार आहे. तर तिथं माझा आत्मविश्वास मला प्रबळ बनवतो की ठीक आहे, तू काहीतरी करते आणि करत राहा, तुला यश नक्कीच भेटेल.
तर एवढंच त्या ताईंना सांगायचं आहे की फक्त प्रयत्न करत राहा, अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, प्रयत्न करा, कधीतरी नक्कीच यश भेटतं आपल्याला. देव परीक्षा घेतो आणि देताना ना मग एकदम असं देतो की त्याची आपण अपेक्षाही केलेली नसते, असं एकदम भेटतं कधी कधी आपल्याला. त्यामुळे ना विचार न करताय ना अजून आत्मविश्वास ठेवून काम करायचं आणि आपण करू शकतो असं म्हणायचं. तर चला ताईंनो, आता तुमच्याशी बोलता बोलताय ना इथं माझं जवळजवळ किचन क्लीन होत आलं, पूर्ण स्टाईल वगैरे ना क्लीन करून झाल्यावरचं ज्या खिडक्यांच्या काचा वगैरे पण साफ करून झाल्या, गॅस पूर्ण घासला मी, म्हणजे पाठीमागच्या साईडनी, खालच्या साईडनी आणि वरच्या साईडनी. गॅस आहे ना मी खालच्या साईडनी महिन्यातून एकदा तरी घासत असते, कारण कसं होतं जर आपण घासला नाही ना तर कधी कधी झुरळं होता आणि पावसाळ्यात आहे ना थोडंसं जरी खरकटं असं गॅसच्या म्हणजे दूध उतू जर गेलेलं असलं ते गॅसच्या साईडला जर चिटकलेलं असलं ना त्यामुळं आहे ना चाचणं वगैरे भरपूर सारं होतं. तर मी चाचणं म्हणते, मी मागे एकदा चाचणं म्हटले होते तर ताई म्हणे चिलटं म्हणतात, पण काही ठिकाणी चिलटं म्हणतात त्याला, काही ठिकाणी चाचणं म्हणतात, तर आमच्याकडं चाचणंच म्हणतात म्हणून मी चाचणं म्हणते, कारण प्रत्येक ठिकाणची बोलण्याची पद्धत वेगळी असते. फक्त कसं आपण बोलतो काय याच्यावरती आपलं भान असलं पाहिजे. तर इथं बघा मी पूर्ण आता साफ करून घेते आणि याला आहे ना ताईंनो मला बरंच म्हणजे 2 तास गेले, कारण कसं मी एकदा जर साफसफाईला काढलं ना तर पूर्ण साफसफाई झाल्याशिवाय ना मागं हटत नाही. म्हणजे करायचं तर पूर्ण व्यवस्थित करायचं, नाही तर करायचंच नाही. माझी ही सवय आहे, मला ती सवय थोडीशी बदलाव वाटते, पण कधी कधी असं वाटतं की ही सवय खरंच चांगली आहे. म्हणजे काढलं ना तर एकदम सगळं काम व्यवस्थित होऊन जातं. आणि कुठलीही गोष्ट म्हणजे किचनवरची मी कुठलीही गोष्ट तशीच ठेवली नाही, म्हणजे बिना साफ करता सगळं नळ जे फिल्टर वगैरे आहे ना सगळं धुवून काढलं व्यवस्थित. फक्त जी मनी प्लॅन्टची बाटली ना ती धुवायची राहिली, पण तिला म्हटलं उद्या सकाळी धुवू पाणी आल्यावर व्यवस्थित, कारण कसं काचेच्या बाटलींचा आहे ना फुटायचा खूप ताण असतो आणि त्यामुळं म्हटलं नंतर धुवू, कारण खूप पसारा झाला होता. आणि मी जेव्हा वरती धुवत होते ना तेव्हा सगळं पाणी किचनच्या खाली पडलं आणि किचनमध्ये सगळं पाणी पाणी झालेलं होतं. मग मध्ये मध्ये रुई ये जा करत होती, त्यामुळं म्हटलं जाऊ द्या ते राहून देऊ, नंतर धुवू. तर इथं बघा जे भांडे घासायचं घामेलं होतं ते पण मी व्यवस्थित घासून घेतलं. आणि जेव्हा आपण किचन आहे ना एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवतो ना तेव्हा चिलटं वगैरे हा त्रास तर अगदी म्हणजे होतच नाही, असातलाच आहे, चांगला क्लिप द्यायचा, चांगला नाही दिला मला, चांगला स्वतःला ठेवला.
बऱ्यापैकी कमी होऊन जातो. आणि आपलं किचन आहे ना साफसूफ दिसतं. तिथं म्हणजे कसं जिथे लक्ष्मी हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात, तर तसं आपण राहिलं पाहिजे. आणि मलाही ताईंनो म्हणजे एवढी क्लिनिंगची सवय नव्हती, पण एवढ्या
वर्षात काय झालं माहिती नाही, पण जसं जसं मी त्यात गुंतले ना, जसं जसं मला त्यात आवड निर्माण झाली ना, तसं तसं मला ते आवडायला लागलं आणि मी खूप आवडीने करते. म्हणजे माझी आवड कशात आहे हे मला सापडली. मला पहिली आवड होती, पण मी कसं कंटाळा करायचा, पण आता तसं नाही होत. आता वाटलं ना करायचं तर लगेच पूर्ण करून घेते. त्यानंतर ताईंनो मी नंतर काही शूट नाही घेतलं, थोडासा चहा पाणी घेतला, फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता स्वयंपाक करू. तर स्वयंपाकामध्ये ना भाजीला काही नव्हतं, त्यामुळे इथं पिठल्याचा बेत आहे. तर पिठलं कसं मी अगदी साध्या पद्धतीने करते. कढईत तेल टाकलं, जिरे मोहरी टाकलं, लसूण आणि हिरवी मिरची दळून घेतली होती, कढीपत्ता टाकला आणि सर्व फोडणी ना व्यवस्थित परतून घेते, जेणेकरून ना मिरचीचा जोपर्यंत वास जात नाही ना तोपर्यंत परतून घ्यायची. म्हणजे मिरची कसं दाताखाली ना कचकच लागत नाही आणि तिखट पण लागत नाही आणि मुलं पण आवडीने खातात. मग जर तिखट नाही लागलं तर हळद टाकून घेतली, हिंग टाकून घेतला आणि तेही व्यवस्थित परतून घेतलं. नंतर जे पीठ कालवलेलं होतं ना ते पीठ टाकून घेतलं आणि व्यवस्थित आपल्याला मला जेवढं पाणी पाहिजे होतं तेवढं टाकून घेतलं. आणि पिठलं आहे ना ताईंनो एवढं काय आम्हाला आवडत नाही, त्यामुळं मी कमीच केलं, कारण पिठलं आहे ना नकोसच वाटतं खाऊ, माहीत नाही का, पण मला पहिल्यापासून पिठलं आवडत नाही आणि आमच्या अहोंनाही आवडत नाही. त्यामुळे ना लई तर लई 15 दिवसातून एखाद्या वेळेस किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस पिठलं होतं, नाही तर पिठलं आमच्या घरात होतच नाही, कारण जर आवडलं नाही ना मग खाल्लंही जात नाही. तर आज सकाळची थोडी भाजी होती उरलेली, त्यामुळं म्हटलं पिठलं करू आणि भाजीला पण काही नव्हतं, मग कसं सकाळचं उरलेलं असतं ना सोबत, मग तेव्हा खाल्लं जातं. मग पूर्ण पिठल्यावर जेवण म्हटलं ना तर आमचं अजिबात होत नाही. तर इथं बघा पिठल्याला छान अशी फोडणी दिली आणि पिठलं दिसायला खूप छान दिसतं बरं का, पण खायला अजिबात आवडत नाही, का माहीत नाही. जे घोटाळ्यांचं पिठलं असतं ना ते आवडतं, पण घोटाळ्यांचं पिठलं आहे ना माझ्याकडून व्यवस्थित होत नाही, एक तर घोटाळ्या जास्त होऊन जातात, त्यामुळं मी ते जास्त काही करण्याचा प्रयत्न करत नाही. तर इथं बघा पिठलं व्यवस्थित असं शिजलं आहे आणि मला भाकरी करायची आज, पिठल्याबरोबर भाकरी करू म्हटलं तर भाकरी करून घेते. तर ताईंनो त्या दिवशी मी जे भाकरी केल्या आणि तो व्हिडिओ शेअर केला, त्यात मला एका ताईंनी कमेंट केली होती की तांब्यात पाणी घेऊ नये भाकरीसाठी. तर मी आज आहे ना पातेल्यात पाणी घेतलं, परंतु आहे ना तांब्यात का पाणी घेऊ नये ना ताईंनो हे मला कमेंट करून सांगा. म्हणजे कसं कारण पण माहिती झालं पाहिजे आपल्याला, म्हणजे मलाही बाकीच्यांसोबत ते शेअर करता येईल. कारण कसं मला सवय लागली ती तांब्यात पाणी घ्यायची पहिल्यापासून, म्हणजे आज लग्न झाल्यानंतर जेव्हापासून मी भाकरी करते तेव्हापासून मी तांब्यातच पाणी घेते. आधी आईकडं होते तेव्हा आई घ्यायची पातेल्यात पाणी, पण मला कसं आता लग्न झाल्यापासून दोघांचा स्वयंपाक असतो आणि पातेले वगैरे भरायचा कसा कंटाळा यायचा, त्यामुळं मी तांब्यात पाणी घ्यायचे. पण ते ना का घेऊ नये तांब्यात हे मला कमेंट करून सांगा. तर इथे ना मी पातेल्यात पाणी घेतलं आणि भाकरी व्यवस्थित अशा थापून घेते. तर भाकरी करण्यासाठी ना ताईंनो मला जास्त वेळ लागत नाही बरं का, भाकरी खूप पटपट होता, पण झालं असं की हे पीठ व्यवस्थित नाही त्यामुळे जरासं आता वेळ लागायला लागला. तर भाकरी व्यवस्थित भाजून घेते मी गॅसवरती आता.
आणि ताईंनो, यूट्यूब पेमेंटविषयी ना खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतात की तुमचं पेमेंट आलं का, पेमेंट आलं का? तर माझं अजून पेमेंट आलेलं नाही आहे ताईंनो. मी बऱ्याच वेळा सांगितलं आणि बऱ्याच वेळा सांगून पण म्हणजे बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की आलेलं असेल तरी पण शेअर करत नाही. पण तसं नाही आहे ताईंनो, जेव्हा पेमेंट येईल तेव्हा मी शेअर करेल. कारण आहे ना, माझं पेमेंट हे तुमच्यामुळंच येणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात म्हणून मला पेमेंट भेटणार आहे. त्यामुळं माझा हा आनंदाचा क्षण मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे जेव्हा पेमेंट येईल तेव्हा. पण आता सध्या काही पेमेंट आलेलं नाही आहे. तरी तर बघा, मी भाकरीचं पीठ आहे ना व्यवस्थित असं मळून घेते आणि आपण जेवढं भाकरीचं पीठ व्यवस्थित मळतो ना ताईंनो, तेवढी आपली भाकरी व्यवस्थित येते आणि तेवढी चांगली फुगते. आणि ताईंनो, मी मागं म्हटलं होतं की बाजरीचं पीठ आहे ना लवकर कवळून जातं, म्हणजे कडू होतं. तर त्यासाठी एका ताईंनी मला सांगितलं की बाजरीमध्ये ना थोडीशी ज्वारी किंवा मग तांदूळ मिक्स करायचे. पण ताईंनो, मी ते आधी मिक्स करायचे, पण आम्हाला आहे ना असं ज्वारी किंवा तांदूळ मिक्स केलेली भाकरी अजिबात आवडत नाही. एकतर ज्वारीची सेपरेट किंवा बाजरीची सेपरेट, तांदळाची सेपरेट अशी भाकरी आम्हाला आवडते. ती मिक्स भाकरी आवडत नाही, त्यामुळं मी ते मिक्स करत नाही. नाहीतर ते तांदूळ मिक्स केल्यानंतर पीठ जास्त दिवस टिकतं हे मलाही माहीत होतं. पण आता काय करणार, आवडत नाही त्यापुढं मग काही विलाज नाही, खाल्ल्या पण जात नाही. त्यापेक्षा आहे ना थोडंसं असं 1-1.5 किलो दळून आणायचं, तेवढं संपलं की परत दळून आणायचं, असंच मी करत असते बाजरीचं. बाकी ज्वारीच्या पिठाला काही अडचण येत नाही जास्त दिवस झाले तरी, आणि तांदळाच्या पिठालाही काही अडचण येत नाही. फक्त अडचण येते ती बाजरीच्या पिठाला, तर ते मी अगदी कमी कमी दळून आणत असते. तर इथं बघा, मला दोनच भाकरी करायच्या होत्या, तर एक भाकर भाजून झाली आणि दुसरी भाकर तव्यावर टाकली आहे, तर ती पण भाजून घेते. तर चला ताईंनो, मी हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.